महाराष्ट्र कोकण केसरी बळी आणि दिव्याचा उपनचा जंगी सोहळ्याचं आयोजन केलं होत आणि या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या काण्या कोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्यामधून डोळ्याच्या उजरात सूर्याच्या साक्षीनं आजच्या या माराचा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन आणि आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला ताच क्रमांक एक वर धावलेली गाडी आई रामदाईने प्रसन्न केदारनाथ प्रसन्न कुमारी अस्वि प्रणय कदम आवासी राजेश सावंत गाणे या गाडीचा सहावा सुंदर अशी गाडी पहाली सेमी क्रमांक सहा मध्ये संगरमत झाला होता दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता राजेश दादा सावंत गाणेकरांचा घरचा साज पाहला होता रुद्रा आणि बाजी आणि त्याच्यासोबत बाषेठ कदम प्रेमशे कदम आवासी आणि सोन्या खटावकरांचा बुलेट आणि भारत पहाला होता त्यामध्ये फायनल साठी सुंदर अशी गाडी पहाली बा अशेठ कदम प्रेम शेठ कदम आवाशी आणि सोन्या खटावकरांची बुलेट आणि त्याच्यासोबत मिथून पवार सुमित भोसले नांदवळकरांचा रुद्रा रुद्रा आणि बुलट हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली निखिल नेवर वागळवाडी बारामतीकरांनी महाराष्ट्र कोकण केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मानक घेला पंचम क्रमांक पटकावला तास क्रमांक दोन व धावलेली गाडी सोमदाई महालक्ष्मी प्रसन्न लक्षात झिरो झिरो सात ग्रुप ओंबळी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहा लक्षा झिरो झिरो सेवन ग्रुप उमळीकरांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत भोरकरांचा शंकर सुंदर अशी चिमण्या आणि शंकरची गाडी पाचव्या क्रमांकासाठी पात्र केली सोन्यानेवर और लोणीकरांनी महाराष्ट्र कोकण केसरी मुंडेकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान भटकवला चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच व धावली गाडी स्लोग इंडरबाई जनादन होळकर पाले या गाडीचा चौथा आक्रमण सुंदर सुंदराची गाडी पाहली स्लोक एंटरप्राइजेस जनार्दन होळकर संकेत मारिक अक्षय मारिक आणि जितूशेठ आवेरे चेतन शेठ पोकळे पुणे यांचा घरचा साज पाहला राजा आणि रोलेक्स एका राशीची दोन बैल पाहली हे आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकासाठी गाडी पात्र केली शुभम ड्रायव्हर जालनेकरांनी आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला सहा सहाव धावली गाडी आई महाकाली प्रसन्न शिरगाव फल्या मारुती पायगोडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदराशी गाडी पाहली आई महाकाली प्रसन्न भट्ट्या भाव शिंदे शिरगाव पावल्या मारुती प्रसन्न पायवरवाडी पायरवाडी या नावावरती नसीब आजमावलं सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत श्रावणी दत्ता शिंदे पाटकर आणि राजेदा सावंत गाणेकरांचा पतंग सुंदर अशी पतंग आणि सर्जाची गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली आकुडायवर अफसिंगकरांनी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान दोन नंबरचा मान भटकला आज क्रमांक चार वर धरली गाडी स्वर्गीय दिलीपराव शिंदे पेडांबे दस पटी बैलगाडी शरद ग्रुप चिपळूण या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पहाली स्वर्गीय दिलीपराव शिंदे पेडांबे दस पटी बैलगाडी शर्यत ग्रुप चिपळूण अक्षय भैया जाधव कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे पेडांबे आणि संतोष मामा कदम आडरे यांचा या ठिकाणी सोन्या पहाला आणि त्याच्यासोबत अभिजित भैया पाटील विटा रणजित भैया पाटील विटा आणि सोमनाथ जगदाय पेडगावकरांचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी जीवा पहाला सुंदर अशी सोने आणि जीवाची गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली बहि्यावर वाटे गावकरांनी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी कार्या सम्राट आमदार माननीय श्री शेखरजी गोविंदरावजी निकम यांच्या वाढदिवसानिमित्त जितकल महाराष्ट्र कोकण के केसरी मैदानातील एक नंबरचा मान भटकवला प्रथम क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक तीन व धावलेली गाडी केदारनाथ कांबळे माजी उपसरपंच सुशांत कांबळे मुंडे या गाडीचा प्रथम क्रमांक अशी गाडी पाहली सौभाग्य होती प्रतिभाताई कांबळी माजी उपसरपंच मुंडे आणि बड्डे बॉय सुशांत कांबळे मुंडे या नावावरती नसीब आजमावलं उजवीला पाहाला सचिन शेठ चव्हाण वाईकरांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर आणि डावेला पहाला पिओ आशिष शेठ पाटील तोंडरे पनवेल गणेश शेठ डिमळे खेड शिवापूर आणि देवान शमीत पाटील सुपने सुपनेकरांचा महाराज केसरीचा मानकरी टिटवी पहाले सुंदर अशी गाडी पळवली टिटवी आणि सिकंदरची ज्या ड्रायव्हरचा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि ज्या ड्रायव्हरला चॉकलेट बॉय म्हणून संबोधलं जातो असा शंभूर ड्रायव्हर वागावकरांनी आजच्या माजनातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला सरोबर गाडी मालकांचं मैदाना सारव सर्व अचा